जेवायला काय बनवू?
फ्लॉवरची भाजी आणि पोळी.
नमस्कार मंडळी, फरमाईश आली फ्लॉवर बटाटा आणि पोळी. तर त्याच्यासाठी फ्लॉवर घेतलेला आहे आणि फ्लॉवर हा असा कापून घेतलेला आहे. आता आपण घेतले कढई, त्याच्यामध्ये आपण आता सकाळच होतं ते तेल टाकले आणि ही तडतडणारी मोहरीला आपण आहुती दिली. तर मोहरी, हिंग, हिंगामुळे चव येतेच हे तुम्हाला सर्वांना माहिती आहेच. आणि आता आपला गॅस थोडा स्लो केला आहे आणि हे आपल्याला फ्लॉवर आणि बटाटा आपण आतमध्ये टाकलेला आहे. थोडासा आपण आता मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यावर हे झाकण असं उघडे ठेवणार आहोत, कारण आपण आज वाफेवरची भाजी करणार आहोत. तर मित्रांनो, थोडीशी वाफ झाल्यानंतर आपण हे ढवळून घेणार आहोत. ढवळून झाल्यावर आपण पुन्हा याच्यामध्ये तिखट, हळद असं मिक्स करणार आहोत. वाफ थोडीशी झाली की करायचं. आता हे झालं. पुढे काय तर बघा तुम्ही व्हिडिओ. आता हे मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्या जेणेकरून सर्व मसाला लागेल त्या भाजीला. आणि हे पुन्हा झाकण ठेवून द्या. थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा चेक करा. आणि आता आपण काय करणार आहोत, झाकण उलटं ठेवून त्याच्यावर हे पाणी टाकणार आहोत जेणेकरून वाफेने ते शिजेल. बघा आता मस्त वाफ आलेली आहे. आता चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर पण टाकणार आहोत आणि पुन्हा आपण मिक्स करणार आहोत व्यवस्थित एकदम. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे ही फ्लॉवर बटाटा भाजी. ओके, आता पुन्हा आपण झाकण ठेवतोय आणि त्याच्यावर थोडंसं पाणी. आणि आता बघा मी चपाती करतोय, म्हणजे पोळी करतोय, कारण फरमाईश तशी आहे. तुम्ही बनवता का? बघा झाले का गोल? थोडीशी गोल नाही झाले पण हां आत्ता झाली गोल पोळी. आता हा ठेवलाय तवा, तव्यावर आता आपण टाकणार ही पोळी आणि वाट बघणार. यो वाट झाली बघून आता ही उलटी पुलटी करायची आणि गॅसवर तिला शेकवायची. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतो, हे असं करायचं कसं. ओके, आणि आपली पोळी झाली राई रेडी. इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेवट चुकवू नका. आणि आपण आता टाकणार आहोत ओलं खोबरं, जेणेकरून अजून त्याला एक मस्त छान अशी चव येणार आहे. आणि आपली भाजी आता पूर्ण तयार झालेली आहे मित्रांनो. तर बघा आता पुढे.
येले.
Thanks.
हा?
पोळी आणि फ्लॉवरची भाजी. हम्म. छान झाली, नेहमीसारखीच.